शहरात सर्रास हुक्का पार्लर सुरू, कायद्याचा भंग आणि युवा पिढीचे आयुष्य धोक्यात, पालकांमध्ये संताप, समाजात खळबळ, पोलीस प्रशासन मात्र मूकदर्शक. citynews तुम्हाला दाखवणार आहे शहरातील हुक्का पार्लरचा काळा चेहरा आणि समाजावर होणारे घातक परिणाम. चला पाहूया हा खास रिपोर्ट.
सर्रास हुक्का पार्लर सुरू, कायद्याचा भंग उघड. शहरातील काही रेस्टॉरंटमध्ये उघडपणे हुक्का पार्लर सुरू असल्याचे सिटी न्यूजच्या टीम समोर आले. येथे शिशा पिण्याचा प्रकार अगदी उघडपणे चालतोय आणि यामध्ये अल्पवयीन मुलंही सहभागी होत असल्याची गंभीर शंका व्यक्त केली जाते. पालकांची परवानगी नसताना चालणारा हा प्रकार म्हणजेच कायद्याचा सर्रास भंग आहे. पण मोठा प्रश्न असा की पोलीस प्रशासन मूकदर्शक का आहे? शहरातील नागरिकांमध्ये चर्चा रंगल्या आहेत की यामागे मंत्र्यांचे आशीर्वाद आणि पोलिसांची संमती असल्यानेच हा धंदा बेधडक सुरू आहे. समाजसेवक आणि पालकांची मागणी आहे की अशा धंद्यांवर तातडीने कारवाई व्हावी, कारण हा प्रकार शिक्षणाच्या नावाखाली विद्यार्थ्यांचे आणि युवा पिढीचे आयुष्य अंधारात घालतोय. आरोग्य तज्ज्ञांचे म्हणणे आहे की हुक्का शिशा सेवनामुळे श्वसन विकार, फुफ्फुसांचे आजार आणि व्यसनाधीनतेचा धोका प्रचंड वाढतो. या बाबीचा दुसरा पक्ष जनमत स्पेशल. हुक्का पार्लर अवैध की वैध? शहरात सुरू असलेल्या हुक्का पार्लर बाबत वैध अवैधतेचा प्रश्न निर्माण झाला असताना एकीकडे हुक्का पार्लर मालकांचे म्हणणे आहे की आमच्याकडे आवश्यक लायसन्स आणि परवानगी आहे. पोलीस प्रशासन सांगते की हा व्यवसाय अवैध नाही, त्यामुळे कारवाई शक्य नाही. तर दुसरीकडे समाजसेवकांचे म्हणणे आहे की अल्पवयीन मुलं आणि विद्यार्थी सहभागी होत असल्याने त्यांचे भविष्य धोक्यात येते, आरोग्याला गंभीर धोका निर्माण होतो, समाजात चुकीचा संदेश जातो आणि पालक व नागरिक नाराज होतात. यावर जनतेत मोठा प्रश्न निर्माण झालाय. कायदेशीर परवानगी असूनही समाजघातक वाटणाऱ्या या धंद्याला मोकळीक द्यावी का? युवा पिढीचे भविष्य वाचविण्यासाठी पोलिसांनी तातडीने छापे घालून कारवाई करावी अशी मागणी जरी सध्या होत असली तरी ही कारवाई होईल का, हा प्रश्न महत्वाचा.
शहरातील हुक्का पार्लरवरून मोठा वाद रंगला आहे. एकीकडे लायसन्सधारक व्यावसायिक आपल्या धंद्याला वैध म्हणत आहेत, तर दुसरीकडे पालक, समाजसेवक आणि नागरिक हुक्का पार्लर बंद करण्याची मागणी करीत आहेत. citynews तुम्हाला या प्रकरणाचा पुढील तपशील आणि पोलीस प्रशासनाचे उत्तरही दाखवणार आहे. तोपर्यंत प्रश्न तोच, कायदा मोडण्याचा मोकळीक आहे का?